तर जय महाराष्ट्र भावांनो, नमस्कार मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी एम एस एफची पासिंग नोटीस लागलेली आहे. म्हणजे जे मुलं एम एस एफ ट्रेनिंग परिपूर्ण परीक्षण केले, पंचवीस दिवसाचा कालावधीत परीक्षण पूर्ण केले, त्या मुलांची या ठिकाणी निकाल लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी एक हजार एकावन्न मुलं या ठिकाणी पासआउट झालेले आहे मित्रांनो आणि यांना लवकरात लवकर बोलवण्यात येणार आहे मित्रांनो, कारण टक्केवारीनुसार लिस्ट लागलेली आहे. कोणतं पॉईंट भेटेन आवश्यक आहे. आपण तयारी तर आपले मोबाईल वगैरे चांगल्या मेसेजने आपल्याला कळवीन, लवकरच तुम्हाला बोलण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर नोटीस आपले नोटीस पाहायचे असेल किंवा लागत असेल तुम्हाला, ही नोटीसमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही, ही नोटीस जर तुम्हाला लागत असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलला किंवा मला या सं माझ्या नंबरवर संपर्क करा, मी तुम्हाला नोटीस पाठवून देईन मित्रांनो. या ठिकाणी बघा, मी माझं स्वतः परीक्षण पूर्ण केलेलं आहे मित्रांनो. माझं नाव बघा, छत्रपती संभाजीनगर, वाल्मिक सुरेश सपकाळे. बघा, या ठिकाणी मी माझं परीक्षण पूर्ण केलेलं आहे मित्रांनो. मी सुद्धा एम एस एफचा जे ज जवान आहे मित्रांनो आणि मी व्हिडिओ प्र व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. जर तुम्हाला जर नोटीस लागत असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जर आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.